पट साफसफाई विथ वियंश. सुरुवातीला हे कपडे आवरले. नको असलेले कपडे, जुने कपडे हे वेगळे करून घेतले आणि ते दान करण्यासाठी बाजूला ठेवले. नको असलेली भांडी, तडा गेलेली भांडी वेगळी काढली. नंतर हे असे कपडे पाऊचमध्ये भरून घेतले आणि छान कपाट लावून घेतलं. बाकी औषधं आणि इतर गोष्टीसुद्धा लावून घेतल्या. आता धूळ साफ करायची म्हणजे वियंशला शेजारच्या ताईंकडे देऊन आले आणि पटापट सगळी धूळ साफ केली. वळले इलेक्ट्रॉनिक्सकडे. इलेक्ट्रॉनिक वस्तू छान स्वच्छ करून घेतल्या, छान व्यवस्थित चालू आहेत का पाहिल्या आणि हो, लॅपटॉप व्यवस्थित स्वच्छ आणि बॅकअप करून घेतला. लॅपटॉपवर माझं विशेष प्रेम आहे. हे सगळं झाल्यावर वळले किचनकडे. किचन स्वच्छ करून घेतलं, भांडी घासून घेतली. ही बॉटल दिसली, मग आठवलं आपण पाणी प्यायलं पाहिजे. पाणी प्यायले. मग आला वियंशचा नंबर. सगळी औषधं तपासून पाहिली, ड्रॉपलर्स धुतले आणि औषधांची एक्सपायरीसुद्धा चेक केली. त्याची खेळणी छान घासून पुसून धुवून ठेवली. आता साहेब खेळायला मोकळे. आणि हो, त्याची लसीकरणाची तारीखसुद्धा चेक केली. काही विसरायला नको ना. आई झाल्यावर सगळ्या गोष्टी किती बदलतात ना. आता बाथरूम क्लीन केल्यानंतर साफसफाईची सांगता केली. ही होती वियंशसोबत केलेली झटपट साफसफाई. हल्ली आई झाल्यापासून बऱ्याचशा गोष्टी मी विसरायला लागले, पण वियंशच्या बाबतीतली प्रत्येक गोष्ट माझ्या लक्षात असते. पूर्वी सहज अशा गोष्टी बाळ झाल्यावर किती वेगाने बदलतात ना. चालायचंच. आणि हो, यंदा दिवाळीत एक खास गंमत आहे, लवकरच सांगते.